मित्रांनो, सैनिक टाकळीचं टाकळीवाडी पट्ट्यावरती यात्रेचं मैदान झालं आणि या मैदानात जनरल गटाला 1 लाखाचं बक्षीस होतं आणि ह्या 1 लाखाच्या बक्षीस 1 लाखाचं मानकरी चोपडे सरकार यांची गाडी एक झाल्या.
सयाजी शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
गाडीवान नितीन महाराज होते.
रणजितसिंह पाटील
तर अण्णा नमस्कार.
नमस्कार.
या समोर सयाजी शिंदे समोर
आज मैदान कसं झालं?
आज मैदान चांगलं झालं, व्यवस्थित, काय अडचण नाही.
ठीक आहे. आज बैल कोणती कोणती होती?
आपण या ठिकाणी
आज चोपडे सरकारचा वशा आणि नंदेश्वरचा काल नवीन खरेदी
हा,
आपलं सगळं या ठिकाणी सन्मान होता.
केलेला हरण्या होता.
काल नवीनच खरेदी झाली.
हो, काल नवीन खरेदी केली, चोपडे सरकारचाच हरण्या घेतलेला.
सयाजी शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
हा ठीक आहे. काय किमतीला घेतला काल तू?
गाडगे आणि
हा,
काय किमतीला घेतलेला?
रणजितसिंह पाटील,
तो 16 लाख रुपये घेतलाय.
16 लाखाला घेतला.
हो,
दोन्ही बैलांच्या बद्दल काय सांगाल? कसे कसे आहे जोडणं काय?
बैल लहानपणापासून चोपडे सरकार आदतपासून घडवलेले आहेत नाही का. दोन्ही बैल एक जीवन पळाली.
बर.
गाडीवर नितीन महाराज होता,
संजय पाटील आणि रणजितसिंह
हा
पहिल्यापासून महाराजच गाडी आणतात नाही का, त्यामुळे बैल जुडवून एक नंबर पडली, काय अडचण
पाटील हंबरडोन यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
बरं. आणि काय सांगाल नितीन महाराजांच्या बद्दल काय?
नाही. महाराजवर सांगा, सगळ्याला माहिती आहे महाराज कसं आहे नाही का ड्रायव्हिंग. आणि त्यातल्या त्यात म्हणलं की चोपडे सरकार आणि त्यांचं भावासारखे संबंध आहेत आणि बैल एक जुडून पळतात, त्यामुळे महाराजचे पण काय गाडी एक नंबर केली.
हा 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 हा.
धन्यवाद. आपल्या या ठिकाणी सन्मान होतो. खूप खूप धन्यवाद.
बैलांच्या बद्दल काय सांगाल? कसे आहेत बैल, काय जोडणं?
बैल गरीब घराण्यातले आहेत.
बर.
आता सांगण्या हेतू म्हणजे सर्वांनी बैल आहेत. परवा आपली थार मैदानाला देशिंग मैदान गाडी पळालेली, तिथंही गाडी रास्त पळून एक झालेली होती, पण आपल्या 3 नंबर दिला गेला.
हा बर.
आज ही गाडी रास्त पळ, म्हणजे जिथं मैदान रास्त होईल तिथं गाडी एक नंबर करते.
बरं, ठीक आहे. गाडी होईल जरा मागणं होईल झाली.
हो, तेवढं ते टॉल्या जाऊन लावलेल्या जवळ त्यांनी पाठीमाग गाड्या होत्या, पण काय विषय नाही, तेवढं होत असते, चालतंय.
हा बरं ठीक आहे. तिथनं पण गाडी हलून अखंड पट्टा
हो हो, वळायला एकच वळून एकला लागली, तिथून पुढे सुट्टी एक होती गाडी.
सुट्टी एकच झाली.
हो,
बरं, हाही जोडणं आता परत आपल्याला बघायला काय मिळणार?
ही जोडणा 99% प्रत्येक मैदानात पळणार आहे.
प्रत्येक मैदानाला हाही जोडणं पडणार.
हो हो हो, कारण घरची जोड नाही.
हा
हो, आता भले मी बैल तो घेतलाय, परंतु त्यांच्या घरात असल्यासारखाच आहे.
बरं. जरा आता नवीन प्रेक्षकांना एक आपल्या सांगा की मैदानबद्दल काय, ह्या नादाबद्दल काय सांगाल?
मानव सुरक्षा फोर्सच्या वतीने
कसा आहे नाद ह्यो?
आता खिलार सांभाळते त्यांनाच हा नाद समजू शकतोय नाही का,
या ठिकाणी सत्कार होतो. मानव सुरक्षा फोर्स
बर.
सन्माननीय आनंदराव पाटील,
पण ज्यांनी खिलार सांभाळले त्यांचा हा नाद म्हणजे जीवापलीकडचा नाद आहे. आणि त्यातल्या त्यात बैलगाडा शर्यत म्हणजे आनंदाची गोष्ट आहे, सगळ्यांनाच आवडतोय नाद, आणि ह्यो नाद असा चालू राहायला पाहिजे.
सन्माननीय सोन्यामामा बापूंच्या शुभ हस्ते आणि आनंदराव पाटील, संभाजी गायकवाड आणि आपल्या कमिटीचे अध्यक्ष वैभव पाटील आपल्या शुभ
पंच कमिटीने सांगितलेलं मैदान रास्त करून दाखवणार
होय होय
हस्ते या ठिकाणी मानव सेवा फोर्सचा
आणि तर आजचं मैदान कसं म्हणजे रास्त झालं काय, कितपत काय
होय, रास्त झाले मैदान, काय अडचण नाही.
सत्कार होतो. मानव सेवा फोर्सचा सत्कार या
आणि पट्टा कसा आहे ह्यो?
पट्टा व्यवस्थित आहे, पट्ट्याची पण काय अडचण नाही.
ठिकाणी होतो. मानव सेवा फोर्स,
ठीक आहे मित्रांनो, चोपडे सरकार यांची आज गाडी परत एकदा मोठ्या मैदानाला नंबर झालेली आहे आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
मानव सेवा फोर्सचा या ठिकाणी सत्कार होतोय.
ओके, धन्यवाद.